निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रातील हे महायुतीचं येडे सरकार आहे, कारण कधी ईडी लावल कुणाला सांगता येणार नाही आणि ईडी लावणार आणि आपल्यात घेणार आणि त्यांना मंत्रीपद देणार, हे असलं येडे सरकार आहे. आणि आज ही राशिवड्यातील महायुती महाविकास आघाडीची जी रॅली झाली, त्या रॅलीमध्ये ज्या जनतेनं kppatil साहेबांना महाविकास आघाडीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि राशिवड्यातील जनतेला एक कळकळीची आणि नम्र विनंती करून सांगतो की बाबांनो, तुमचं हे विकास कामं जी गावातील प्रत्येक समाजवाईज असू द्यात, गल्लीवाईज असू द्यात, गावातील ही विकास कामं आहेत ही कुठल्याही प्रकारे थांबणार नाहीत, तर ह्याच्याही चांगल्या प्रकारचा विकास, समाज मंदिर, तुमच्या मनातील विकास हा kppatil साहेब aamdar आणि rashiwade म्हणजेच kppatil. अहो, राशिवड्यातील कामांचा विकास कामं जर बघितली तर राशिवड्यात कॉन्ट्रॅक्टर तरुण वर्ग अजून तसाच बरबडलेला आहे, त्यांना हाताला त्यांच्या काम नाही आणि ज्या कमिशनवर कॉन्ट्रॅक्टरना काम मिळालं त्यांचा रस्ता जाऊन तुम्ही मीडियावाले स्वतः जाऊन बघा, समाज मंदिरांची कामं झाल्या, भिंती कंपाऊंड बांधल्या, ग्रिल केले, त्यांचं जाऊन तुम्ही प्रत्यक्ष बघा आणि मीडिया लोकांच्या समोर तुम्ही मीडियावाल्यांनी आणा, मग प्रत्यक्ष कळेल की खरोखर विकास झाला का, रस्ता उकारला का, स्टील चांगलं वापरलंय का, कमिशन किती घेतलंय आणि यांचंच बंगलं मोठं झाले. सर्वसामान्य माणूस अजून तसाच भरडला आहे. लोकांना 1,40,000 रुपयाचं घरकुल मिळतंय आणि ह्यांची खोली बांधायची असली तर 10-20 लाख रुपयाची, लाख रुपयाची, कोटीची यांची घरं होत्यात. तेव्हा समाजानं डोळसपणानं डोळे उघडे ठेवून ह्या महाविकास आघाडीला मतदान करावं आणि kppatil साहेबांना हात बळकट करावं एवढी विनंती आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.